सोलापूर शहरातील वाहतुकीच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक ते सीएनएस हॉस्पिटल दरम्यान चोपन्न मीटर रुंद रस्त्याचे बांधकाम तातडीने सुरू करण्याची मागणी सोलापूर विकास मंचने केली आहे. या रस्त्याचे काम त्वरित न झाल्यास मंचाने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. मध्य रेल्वेने भैया चौकात बांधलेल्या अंडरपासच्या बाजूला अडथळे लावून रस्ता बंद केला आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. दरम्यानच्या काळात अनेक चारचाकींचे त्या अडथळ्यास धडक देऊन कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली आहे की या रस्त्याच्या बांधकामासाठी आवश्यक निधी मंजूर करावा आणि जमिनीच्या संपादनाची प्रक्रिया त्वरित सुरू करावी, जेणेकरून शहरातील वाहतुकीची समस्या कमी होईल. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरातील नागरिकांच्या समस्या अधिक गंभीर होत आहेत, अशी टीका सोलापूर विकास मंचने केली आहे. या मागणीला प्रतिसाद न मिळाल्यास मंचने महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी दोन ऑक्टोबर पासून तीव्र आंदोलन सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबोरे, सुहास भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज विकास मंच प्रतिनिधी मंडळ माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे चोपन्न मीटरचा जो अंडर बायपास रेल्वेने करून दिलेला आहे, सतरा कोटी रुपये महानगरपालिकेने तीन वर्षापूर्वी दिले होते, तो बायपास आता कंप्लीट झालेला आहे अंडरपास. आता पुढील रस्ता अपूर्ण असल्यामुळे तिथून आता चोपन्न मीटर रस्त्याची वाहतूक चालू नाही आहे. संभाजी आदरणीय संभाजी पुतळ्यापासून ते सी एन एस हॉस्पिटलपर्यंतची वाहतूक ज्या पुलाखालनं होते ते अत्यंत गरजेचं आहे, कारण भविष्यात आता आपल्याकडं दमाणीनगरचा जो पूल आहे, शंभर वर्ष जुना पूल, तो भैया चौकापासून बंद करण्यात आलेला निम्मा आणि भविष्यात कधी बंद कर पडेल सांगता येत नाही. त्यावेळी धुळे सोलापूर जाण्यासाठी, बिजापूर रोड जाण्यासाठी चोपन्न मीटर बायपास हा एकच रस्ता उरतो आणि तो अर्धवट अवस्थेत आहे. म्हणून आज आम्ही आयुक्त मॅडमला सांगायला गेलो की ते मॅडम तो रस्ता पूर्ण करा, तर मॅडम म्हणले की नाही, रेल्वेने काम अपूर्ण आहे. मग आम्ही सांगितलं रेल्वेने काम पूर्ण झालेलं आहे, त्या डी आर एमला जाऊन तुम्ही सांगा. मॅडम म्हणलं आम्ही जाऊन सांगितलेलं आहे, असं रेल्वेवर ढकलायचा प्रयत्न करत होते. आपल्याकडनं ते काम राहिलेलं आहे. चोपन्न मीटर रस्ता हा ताबडतोब पूर्ण केला पाहिजे, अन्यथा सर्व नागरिकांच्या वाहतुकीसाठी हाल होणार आहेत. याची
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.